40% भरतीमध्ये 4500 भरती करावी असं हाय पॉवर कमिटीने सांगितलं होतं. एकूण जवळजवळ 8,500 ते 8,750 ही रिक्त आहेत, त्याच्यातली ऑलरेडी 1600 पदं भरलेली आहेत. आता पहिला टप्पा आम्ही 2088चा भरतोय, उरलेला 1088चा होईल, म्हणजे 5-1 हजार प्राध्यापकांची भरती येत्या काही दिवसामध्ये होईल. त्याच्यातली ऑलरेडी 1600 प्राध्यापकांची भरती झालेली आहे.
अनुदानित महाविद्यालयांच्या प्राचार्यांचा प्रश्न सुटेल भाऊ. आपल्या विना अनुदानित महाविद्यालयांमध्ये प्राचार्यांची भरतीच होत नाही.
विनाअनुदानित विद्यालयांमध्ये प्राचार्यांच्या भरती करण्याच्या सूचना देखील ऑलरेडी दिलेल्या आहेत. आजच्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला की ती प्राचार्यांची भरती का होत नाही हे दोन्ही संचालकांनी त्यांचा रिव्ह्यू द्यावा आणि त्यांना स्पष्ट सूचना द्याव्यात. हा देखील प्रश्न आता मांडण्यात आला होता, त्यामुळे दोन्ही संचालकांनी या बैठका घ्याव्या अशा स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत.
प्राध्यापक भरती.
पद भरण्याची ऑलरेडी आम्ही मंजुरी दिलेली आहे. महाराष्ट्रातल्या 13 कृषी विद्यापीठातले 659 प्राध्यापक भरण्याच्या दृष्टीनं ही कारवाई विद्यापीठानं करावी या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. मार्गदर्शक तत्व देखील पाठवलेली आहेत. त्यातली आपल्या विद्यापीठामध्ये 73 प्राध्यापकांची भरती, तर प्राचार्यांच्या भरतीच्या संदर्भामध्ये 4 मे 2020 पर्यंतचीच प्राचार्यांची भरती करावी अशा पद्धतीचे निर्देश आम्ही दिलेले होते. ते आता बदलण्यात आलेले आहेत. 100% प्राचार्यांच्या भरतीला मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्याच्या NOC देखील ताबडतोब जर आमच्याकडे आल्या तर आम्ही मंत्रालयाच्या माध्यमातून देणार आहोत. आणि तिसरा जो एक मोठा निर्णय 30 वर्षानंतर घेण्यात आलेला आहे तो म्हणजे बिगर सेटनेट जे प्राध्यापक होते, काही लोक त्याच्यामध्ये निवृत्त झालेले होते, त्यांना जुनी पेन्शन लागू ठेवण्याच्या संदर्भातला जो निर्णय होता तो देखील महाविकास आघाडीच्या सरकारनं मान्य केलेला आहे आणि या राज्यातल्या जवळजवळ 5000 प्राध्यापकांना याचा लाभ मिळणार आहे. ही 30 वर्षानंतर मागणी आपण पूर्ण केलेली आहे.